गुड आफ्टरनून आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आता जे काही या 2025मधला एप्रिल जो महिना येणार आहे तर तो आपल्या कामाच्या दृष्टीने देखील नवीन वर्ष असणार आहे. त्यामुळे या नवीन वर्षामध्ये, कारण आपलं काम जे असतं किंवा कामाचा जो लेखाजोखा असतो किंवा आपलं जे वर्ष असतं ते आपण एप्रिलपासूनच सुरू करतो आणि मार्च एंडिंगपर्यंत धरतो. त्यामुळे हा जो येणारा एप्रिल 2025 म्हणजे उद्यापासून येणारा जो नवीन महिना किंवा नवीन आपलं जे काही वर्ष आहे तर त्यामध्ये आशांनी अगदी व्यवस्थितरित्या कशाप्रकारे काम वगैरे करायचं, प्रत्येक टॉपिकवरती अगदी व्यवस्थित काम करून आशा म्हणजे स्मार्टली म्हणजे पैसा प्लस त्यांच्या कामात देखील सुधारणा व्हावी यासाठी या या म्हणजे आपला जो काही ज्ञानप्रबोधिनी चॅनेल आहे तर त्यावरती अतिशय उपयुक्त असे व्हिडिओ येणार आहेत. यामध्ये माता बैठकी 3, VHNSC, VHND याच्या प्रोसिडिंग, किशोरी बैठकीची प्रोसिडिंग देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे अजून जर तुम्ही या ज्ञानप्रबोधिनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि ज्या टॉपिकसाठी मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे म्हणजे जो काही एप्रिल महिना येणार आहे त्यामध्ये आपण जी काही पहिली माता बैठक घेणार आहोत तर त्याचं प्रोसिडिंग कशा प्रकारे लिहायचं आणि कुठला विषय वगैरे निवडायचा यासाठी हा व्हिडिओ आहे. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर बघा सुरुवातीला मी तुम्हाला सांगते की तुम्ही म्हणताल की माता बैठकीमध्ये फक्त गरोदर स्तनदा माता किंवा इतर ज्या काही माता असतील त्यांना आपण फक्त आहार असेल, लसीकरण असेल याबद्दलच माहिती देऊ शकतो. परंतु याच्या पुढे जाऊन आपल्याला जे काही बघा या ठिकाणी तुम्ही पुस्तक बघू शकता, यामध्ये जे काही HBNCचं मॉड्यूल 4 आहे तर त्यामध्ये आपल्याला महिला अत्याचारासंबंधित देखील प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे व हा विषय देखील आपण महिलांची किंवा मातांची जी काही बैठक घेतो त्यामध्ये देखील डिस्कस करू शकतो. तर याच अनुषंगाने हे जे काही HBNCचं मॉड्यूल 4 आहे तर त्यातीलच एक विषय मी या माता बैठकीसाठी एप्रिलमध्ये निवडलेला आहे. तर या व्यतिरिक्त आपण जे रेग्युलरचं त्या महिलांना सांगतो ते देखील आहार असेल, लसीकरण असेल किंवा स्वच्छता असेल ते देखील आपण सांगायचं आहे. त्या व्यतिरिक्त हा देखील विषय अतिशय महत्त्वाचा आहे की जो तुम्ही माता बैठकीसाठी निवडू शकता. तर बघा, विषय महिला सोबत होणाऱ्या अत्याचाराला रोखण्यासाठीच्या कायद्याबाबतची माहिती. वरील विषयास अनुसरून उपकेंद्र वीट या ठिकाणी गरोदर, स्तनदा व इतर महिला यांची बैठक भरवण्यात आली व त्यांना पुढीलप्रमाणे माहिती देण्यात आली. तर त्यांना जे काही कलम वगैरे असतील किंवा कुठल्या गुन्ह्यासाठी कुठली शिक्षा कुठल्या कलमानुसार, तर याबाबतचं ज्ञान आपण उपस्थित महिलांना या बैठकीमार्फत द्यायचं आहे की जेणेकरून महिलांसंबंधी जे काही अत्याचार आहेत तर ते कमी होणार आहेत. व आशा स्वयंसेविका या नात्याने आपण जर HBNC module 4चं प्रशिक्षण घेतलं असेल तर तुम्हाला या विषयावरती माता बैठक घेणं अतिशय आवश्यक आहे. तर बघा, कलम 72 भारतीय न्याय संहिता 2023. तर गुन्हा बघा, बलात्कारासारख्या गुन्ह्यात अत्याचार पीडित महिलेचे नाव किंवा ओळख देणारी माहिती छापणे किंवा प्रसिद्ध करणे, तर यासाठी 2 वर्षाचा कारावास किंवा दंड अशा प्रकारची शिक्षा होऊ शकते. त्यानंतर बघा, कलम 296 भारतीय न्याय संहिता 2023. तर गुन्हा बघा, सार्वजनिक ठिकाणी कोणतीही अश्लील कृती करणे किंवा अश्लील गाणी गायन करणे, पंक्ती म्हणणे किंवा शब्द बोलणे हा गुन्हा आहे. तर यासाठी देखील 3 महिने कारावास किंवा 10 किंवा 1000 रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. तर त्यानंतर बघा, हुंडा प्रतिबंधक कायदा 1961, हुंडा मागणे, तर यासाठी 3 वर्षाची सजा किंवा 1.5 लाख रुपये इतका दंड होऊ शकतो. त्यानंतर कलम 80 भारतीय न्याय संहिता 2023, हुंडाबळी, 7 वर्षापासून जन्मठेपेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा केली जाऊ शकते. तर अशा प्रकारचे जे काही कलम आहे तर त्यांची व्यवस्थित जर माहिती तुम्ही उपस्थित महिलांना दिली तर त्यांना देखील समजेल की कशा प्रकारचा गुन्हा झाल्यास आपण कुठल्या प्रकारची उपाययोजना वगैरे करू शकतो किंवा त्याला अनुसरून शिक्षा वगैरे कुठली आहे. तर त्यानंतर बघा, कलम 88 भारतीय न्याय संहिता 2023, जर कोणतीही व्यक्ती महिलेस गर्भपातासाठी कारणीभूत ठरली किंवा तो गर्भपात महिलेचे प्राण वाचवण्याच्या उद्दिष्टाने नव्हता तर अशा वेळेस बघा 3 वर्षापर्यंतचा तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. जर ती महिला गर्भधारणेच्या प्रगतपर अवस्थेत असेल तर शिक्षा 7 वर्षापर्यंत देखील वाढू शकते आणि दंडही भरावा लागू शकतो. तर त्याच्या पुढील कलम बघा, कलम 89 भारतीय न्याय संहिता 2023, महिलेच्या संमतीशिवाय गर्भपात, जन्मठेप किंवा 10 वर्ष सजा आणि दंड. तर अशा प्रकारची ही जी कलमं आहेत ती भरपूर प्रमाणात आहेत व यापुढील जी काही माता बैठक आहे तर त्यामध्ये यापुढील कलमे किंवा कुठल्या गुन्ह्यासाठी कुठली शिक्षा हे डिस्कस केलं जाईल. तर ही माहिती सांगून या व्यतिरिक्त नेहमीप्रमाणे आपण स्तनदा गरोदर मातेचा आहार, लसीकरण आणि स्वच्छताविषयी समुपदेशन करून बैठक संपवण्यात आली व नेहमीप्रमाणे माता बैठकीच्या शेवटी अनुक्रमणिका, उपस्थित मातांची नावे आणि स्वाक्षरी आपण घ्यायला विसरायचं नाही. अजून कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की पाठवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.